महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा भंडाराच्या वतीने भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर दिनांक 20 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांना अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, कार्याध्यक्ष प्राध्यापक युवराज खोब्रागडे, चंद्रशेखर भिवगडे, भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष विक्रांत भालाधरे, भीम आर्मीचे जिल्हा प्रभारी दीपक जनबंधू, कॉम्रेड हिवराज उके यांनी डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांना अभिवादन करताना आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त घेण्यात आलेल्या या कार्यक्रमाला शाखा कार्याध्यक्ष नितेश बोरकर, पुरुषोत्तम गायधने, डॉक्टर नरहरी नागलवाडे, अचल दामले, गणेश पून, प्राध्यापक नरेश आंबिलकर, सिद्धार्थ लांजेवार आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी फुले शाहू आंबेडकर, आम्ही सारे दाभोलकर, विवेकाचा आवाज बुलंद करूया अशा घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर निवासी उपजिल्हाधिकारी भंडारा लीना फलके यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांना निवेदन पाठविण्यात आले की दिनांक 20 ऑगस्ट 2013 रोजी पुणे येथे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक अध्यक्ष शहीद नरेंद्र दाभोलकर यांची गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आली. 12 वर्षे पूर्ण होत असून अद्यापही घटनेमागील मुख्य सूत्रधार शासनाला सापडलेले नाही. त्याचा तीव्र निषेध करण्यात येत असून घटनेमागील मुख्य सूत्रधारांना तात्काळ शोधण्यात यावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.